लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार वारसा हक्काने संबंधितांना सेवेत सामावून घेण्याची मागणी करणारं निवेदन माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलं.
सोलापूर महानगरपालिकेमध्ये लाड पागे समितीच्या शिफारशीनुसार वारसा हक्कानं सेवेत सामावून घेण्याबाबतच्या औरंगाबाद खंडपीठाच्या निकालाची अंमलबजावणी करण्याबाबत पालिकेतील माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी निवृत्त कर्मचाऱ्यांच्या वारसासह जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि पालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांची भेट घेतली. मागील अनेक वर्षापासून सोलापूर महानगरपालिकेमध्ये वारसा हक्कानं मिळणाऱ्या नोकरीची 337 प्रकरणं प्रलंबित असून सदरच्या कर्मचाऱ्यांना वारसांना वारसा हक्काअंतर्गत नियुक्तीचे आदेश त्वरित पारित करून औरंगाबाद खंडपीठाच्या आदेशाची अंमलबजावणी करावी, अशा आशयाचे निवेदन पालिकेतील माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तसंच पालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांना सादर केलं. यावेळी माजी नगरसेवक गणेश पुजारी, रविकांत कोळेकर, अविनाश भडकुंबे, चंद्रकांत सोनवणे, योगेश सरबदे, सखुबाई चंदनशिवे, शकुंतला सरबदे, कुमारदास मोरे आदींची उपस्थिती होती.
ठीक आहे, सोलापूर शहरामधले जे 300पेक्षा अधिक लोक आहेत ती आज त्यांच्या रोजीरोटीचा गंभीर प्रश्न झालेला आहे. कारण का त्यांच्या घरातील रिटायर झालेले जे कर्मचारी असतील झाडूवाले आमच्या, त्यानंतरनं त्यांच्या घरामध्ये आज त्यांनी रिटायर झाल्यानंतर पेन्शनसुद्धा व्यवस्थित लागू नये किंवा देय रकमासुद्धा या ठिकाणी त्यांना मिळत नसल्यामुळं त्यांची आज गंभीर परिस्थिती झालेली आहे. ह्या दृष्टिकोनातून जी लाड कमिटीच्या अंतर्गत ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्याचा एक संयुक्तरित्या एक सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून एक मेळावा घेऊन कुठले कुठले कागद लागणार आहेत आणि एकाच टायमाला सगळ्याला ऑर्डरी आणि पारदर्शकपणा त्या लाड पागे कमिटीमध्ये पारदर्शकपणाने या ठिकाणी नोकरी त्यांना मिळाली पाहिजे, या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.